असं पण जीवन असतं भाग तिसरा आहे.
जुलेखा सरकार. झाशीला वेढा पडून किती दिवस झाले? आजचा सहावा दिवस आहे सरकार. मग तू कशी आलीस? वेढ्यात गवसली नाहीस? शहरातून एक भुयार थेट कारेगावच्या जंगलापर्यंत जातं. मी त्यातून निघाले, घोडे मिळवले आणि थेट इथपर्यंत आले. हुद्दा काय तुझा? मी जमादार आहे सरकारी तोफखान्यात. जमादार? स्वतःच्या हातानं तोफेला बत्ती देता येते का? होय सरकार. मग भीती वाटत नाही? भीती? भीतीचा गाव फार माग राहिला सरकार. तुझ्या राणी साहेबांना आमचे धन्यवाद कळव. कशाबद्दल? तुझ्यासारखी लढाऊ स्त्री तयार केल्याबद्दल. माझ्यासारख्या शेकडो लढाऊ स्त्रिया झाशीच्या किल्ल्यावर प्राण तळ हातावर घेऊन रक्षणार्थ उभ्या आहेत सरकार. मग तुझ्या राणी साहेबांना आमचे शेकडो धन्यवाद कळव. माफ करा सरकार, लहान तोंडी मोठा घास घेते, पण राणी साहेबांना तुमच्या धन्यवादाची गरज नाही, तुमच्या फौजेची गरज आहे. आपली कुमक कधी निघणार सरकार?
ज्यांनी पहिले दोन भाग बघितले नसेल त्यांच्यासाठी थोडंसं सांगते की आनंद निदान ही एक संस्था आहे जी गरिबांना मदत करते आहे, अडले नडलेल्यांना बघते आहे. त्यात माझ्या दोघी मैत्रिणी आहेत, मेधा नाईक आणि दीपा भाटकर. त्यामुळे मी यात सामील आहे आणि त्यांच्या त्यांचं हे कार्य आहे. त्यांनी एक समाजभूषण पुरस्कार म्हणून एक पुरस्कार ठेवला होता. या आहेत राधा संपत भोसले. मालाड मार्वे या ठिकाणी लग्न होऊन आल्या आणि त्यांनी स्वखर्चाने घरच्या मुलांप्रमाणे बेवारस कुत्र्यांना सांभाळलं. मार्वे बीचवरील जवळजवळ त्यांनी पन्नास ते साठ कुत्र्यांना रोजाना जेवण दिलं, स्वतःच्या खर्चाने, हा बरं, स्वतः बनवून दिलं. वैद्यकीय त्यांना मदत, म्हणजे वै काही त्यांचं दुखलं खुपलं त्यांच्यासाठी मदत. आता पुढे अर्चना टिकेकर थोडं सांगते.
आपण आपल्या जगण्याची दिशा मुक्या प्राण्यांना दत्तक घेऊन त्यांच्यावर अतोनात प्रेम करणे ही आहे. हे सर्व करीत असताना आपल्या परिवाराने दिलेली साथ ही विसरता येणे शक्य नाही.
आता हे आहेत विशाल परुळेकर. यांचा जन्म वसई साई मंदिराजवळ भीक मागून दिवस काढलाय त्यांनी. एकदा त्यांना भयानक अनुभव आला आणि त्यांनी ठरवलं की आता शिकायचे आणि त्यांनी मानसशास्त्रात पदवी मिळवली. साईबाबांच्या श्रद्धेने सुरू केलेल्या आश्रमाला त्यांनी साई आधार असे नाव दिले. करता करता दहा मुली आणि अठ्ठावीस मुले यांचे ते आबा झाले.
आत्तापर्यंत एकशे सत्तेचाळीस मुलांनी मुलं मोठी होऊन बाहेर पडलीत आणि सहा मुली सुखाने संसार करत आहेत. आता आपण थोडं त्यांच्या तोंडून ऐकू.
केवळ दोन मिनिटच, कार्य वगैरे काही नाही, माझी जबाबदारी आहे ती पार पाडतोय. आपण नक्कीच या. समाजाने नाकारलेली, नातेवाईक असून परकी झालेली अशी मुलं मी सांभाळतोय, सांगताना वाईट वाटतंय. कारण आपल्या मराठीमध्ये चांगली म्हण आहे, माय मरो आणि मावशी जगो, आणि ही म्हण रोज खोटी ठरताना मी पाहत असतो. आपण जेव्हा बोलतो माझा समाज खूप चांगला आहे, देश माझा खूप महान आहे, आणि त्याच वेळी माझ्याच माझीच पुतणी, माझाच भाचा घराच्या बाहेर निघतोय, रस्त्यावरती भीक मागतोय, हे वाईट दृश्य आहे. मला वाटतं जर असं दृश्य झालं नाही तर असे विशाल प्रकार निर्माणच होणार नाहीत. असे विशाल निर्माण होऊ नये या आशा सोबतच आनंद निदानचं कौतुक. खूप धन्यवाद सर. आणि दोन तुम्हाला विनंती देखील. एक विनंती म्हणजे मी खूप लेट झालोय, मला घरी पळायचंय, कारण म्हणजे माझ्या मुलांचा आज वाढदिवस आहे,
आई ग.
हा.
सामूहिक वाढदिवस. सव्वीस जानेवारीच्या आदल्या दिवशी आम्ही साजरा करत असतो, तर माझ्या एक्केचाळीस मुलांचा वाढदिवस आहे.
मग चांगला दिवस आहे ना, चांगला दिवस आहे.
आणि
हो हो, पण चांगलं आहे.
दुसरी विनंती म्हणजे आपला पुरस्कार मी स्वीकारतो, फक्त मी आपली रक्कम स्वीकारू शकत नाही.
त्याचा सत्कार झाला.
आम्ही ठरवलेलं आहे आमच्या कुटुंबाने की वर्षामधला पहिला पुरस्कार गरजूंना आम्ही देत असतो. मला वाटतं आनंद निदान शोध घेईलच, अजून कोण गरजू आहे त्याचा, कारण.
आता या आहेत नंदिता सावे. यांना यांच्या आयुष्यात दुःखद प्रसंगाने त्यांना रुग्णांबद्दल संवेदना जागृत झाल्या आणि त्यांनी कॅन्सरग्रस्त लहानग्यांसाठी, त्यांच्या कुटुंबियांसाठी कार्य करायला सुरुवात केली. त्यातूनच त्यांचं हे दुहिता फाउंडेशन नावाची ट्रस्ट सा स्थापन केली त्यांनी आणि कार्याला सुरुवात केली. आता आपण थोडंसं पुढे तुम्हाला अर्चना टिकेकर थोडं सांगतील.
परिवाराला धीराचा हात देण्याचे काम दुहिता फाउंडेशन करत आहे. पालघर जिल्ह्यातील सुमारे चौदाशे आदिवासी विद्यार्थ्यांच्या शिक्षणासाठी आपण मदत करत आहात.
मला त्याच्याविषयी कौतुक वाटतंय. लहान मुलं आहे, छान.
टाटा मेमोरियल हॉस्पिटलमध्ये शैक्षणिक कार्यक्रम, कला कार्यशाळा, आरोग्य साधन, पे पेटी पुरवणे, सिकनेस बॅग पुरवणे, केसाचा विग बनवून देणे, कॅन्सर रोगाची जागृती कार्यशाळा घेणे असे कॅन्सरग्रस्त मुलांसाठी आपण विविध उपक्रम राबवत आहात. हे करताना आदिवासी पाड्यावर दर दोन महिन्यांनी भोजन, कपडे व खेळण्याची साधने वाटली जातात व मनोरंजनाचा कार्यक्रम आपण आयोजित करता.
मधून चल ना, मधून जा ना.
या सर्व संवेद संवेदनशील उपक्रमात श्री नितीन सावे यांचा मोलाचा सहभाग असतो. दुहिता फाउंडेशनचे हे कार्य खरंच वाखाणण्यासारखे आहे.
आता थोडं त्यांच्या तोंडून ऐका.
सौ नंदिनी सावे, मिस्टर नितीन सावे, मी आनंद निधान ह्या संस्थेचे मनापासून आभार मानते. त्याचबरोबर दीपालीताई, मेधाताई आणि सावंत सर, तुम्ही आम्हाला पुरस्कारासाठी इथे बोलवलं त्याबद्दल आम्ही तुमचे कायम ऋणी राहू. Thank you दीपालीताई. मला आनंद निधान या संस्थेची टॅगलाईन खूप आवडली, वेदनेतून संवेदनेकडे नेणारी संस्था. आमची बारा वर्षाची मुलगी, जिला वयाच्या सहाव्या वर्षी कॅन्सर ह्या रोगाने ग्रासलं आणि आमची एकुलती एक मुलगी, त्याच्यानंतर काय हे आम्हाला माहीत नव्हतं, पण तिची कॅन्सर यात्रा जवळजवळ वयाच्या बाराव्या वर्षापर्यंत चालली आणि नंतर दुहिता आम्हाला सोडून गेली. पण त्यानंतर काय हे आईवडिलांना दोघांनाही माहीत नव्हतं की काय करायचं. दुहिता या नावाचाच अर्थ दोघांचे हित साधणारी म्हणजे दुहिता, दोन लोकांना जोडणारी म्हणजे दुहिता, म्हणजेच वेदनेकडून संवेदनेकडे नेणारी ही दुहिता. आणि मग काय असं म्हणताना सगळ्या आमच्या घरच्या लोकांची, आज माझी आत्या इथे आली आहे, माझे काका आले आहेत, त्यांच्या पाठिंब्यामुळे आम्ही ठरवलं की आम्ही काहीतरी मिस करत होतो आणि काय ठरवलं की जे आम्ही दुहिताला दिलं ते सगळ्या मुलांना मिळायला पाहिजे. आणि त्यातून दुहिता फाउंडेशनची स्थापना झाली आणि गेली दहा वर्ष आम्ही या संस्थेतून कॅन्सर पेशंटसाठी काम करतोय. आम्ही दर शनिवार बुधवार हॉस्पिटलमध्ये असतो.
तिन्ही भाग बघितले असाल, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तिन्ही भाग बघा. तिन्ही भागामध्ये आपल्याला खूप शिकण्यासारखं आहे, खूप अनुभव घेण्यासारखा आहे. यालाच खरा प्रवास जीवनाचा मस्तीत जगण्याचं म्हणतात. आपण पडलेले असताना दुसऱ्याला हात देणं सोपं नाही आहे. नमस्कार.